भाजपा, लॉयन्स क्लब, विहान प्रकल्प, अमरनाथ यात्री संघ यांच्या वतीने क्षुधाशांती दूरधर आजारग्रस्त रुग्णांसाठी बिस्किट वाटपाचा दैनंदिन उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमात वर्षभर दुर्धर आजारग्रस्त रुग्णांसाठी बिस्किट वाटपाचा दैनंदिन उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमात वर्षभर दुर्धर आजारातील ग्रस्त रुग्णांसाठी बिस्किट मोफत वाटप करण्यात येते. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या वतीने करण्यात येतो. आज रोजी देणगी देणाऱ्या सहकाऱ्यांचा सन्मान सत्कार डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय येथे करण्यात आला व या उपक्रमाची सुरुवात देखील करण्यात आली. पायाने कोणी फिरू नये यासाठी ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी गोपाल चरणसेवा हा उपक्रम राबवण्यात येतोय. त्या उपक्रमाला डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे रुग्णांसाठी मोफत चप्पल वाटप करण्यात आले आहेत.
ART centre Nanded येथे दुर्धर आजाराने ग्रस्त असलेले जिल्ह्यातून अनेक पेशंट येतात. काही पेशंट तर 150-150 किलोमीटरवरून येतात. अशा वेळेस ते सकाळी निघालेले असतात. त्यांचा इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती ही कमी असते आणि अशा वेळेस ते थोडेसे वीक होतात. मग अशा लोकांना दिलीप भाऊंना विनंती केली आम्ही की अशा लोकांचं काही ग्लुकोज टाईप जर देता आला आपणाला आणि मागील एक वर्षापासून हा क्षुधाशांती उपक्रमाअंतर्गत साधारणपणे किमान 120 बिस्किट पुड्याचं वाटप दानशूर व्यक्तीच्या साह्यानं सुरू आहे. हा उपक्रम त्यांच्या सहकार्यानं जे चालू आहे तो अनेक रुग्णांचे, अनेक रुग्ण ह्या गेटच्या बाहेरसुद्धा जात नाहीत, त्यांना इतकी भूक लागलेली असते. पाणी आणि बिस्किट ही दोन्ही व्यवस्था इथं केलेली आहे, ज्यामुळं रुग्णांचे खूप खूप चांगली सोय होत आहे. आज प्रथम वर्धापन दिन साजरा झाला. पुढच्या वर्षी आता वर्षभरासाठी हा उपक्रम पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. लायन्स क्लब परिवार, त्याचबरोबर दिलीप भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्याचे मनपूर्वक आभार.